हे बघा, एवढ्या एवढ्या ह्याच्यात एवढं जास्त निघतंय आणि आधी एवढं काय निघत नव्हतं, कारण आहे ना आता मला जर दिवाळीची वेकेशन होती आणि टाइमच भेटला नाही.
काय ना आम्हाला काहीतरी सापडलं तर रक्षाबंधनाच्या राख्या काही बांधलेल्या होत्या ना, त्या अर्जुनने बघा कशा इथे बांधून ठेवलेल्या आहेत. गाईस हा जिंकलेला आहे तरी माझी पाणीपुरी राहिलेला, तर माझी पाणीपुरीवर यांनीच फिनिश केलेले आहे. हा खूप लवकर पाणीपुरी फिनिश करतोय, तुम्ही बघू शकता. आणि जर पाणीपुरी
Go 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 go.
खायला खूप फास्ट आहे, जर ही पण खा तूच.
Hello guys and welcome to welcome back to my channel. आणि आता मी आज Sunday आहे आणि आता तुमचं स्वागत आहे Arjun Vaishu ब्लॉगमध्ये.
तर गाईस तुम्ही बघू शकताय दिवाळीच्या वॅकेशन्स ऑलमोस्ट संपलेले आहेत आणि आमच्या स्कूल्सही चालू झालेले आहेत. तर आज मग Sunday आहे, फर्स्ट Sunday आहे आफ्टर दिवाळीचा.
तर आता मंडळी, आता आमचा स्टडी झाला आहे, जेवण पण झालेलं आहे आणि आम्ही दोघांनी ठरवलंय की आता जरा गार्डनिंग करूया. आता आपण आता गार्डनिंग करूया आणि गार्डनिंग करायसाठी आहे ना गार्डनिंग करूया.
हो चल पहिल्यांदा सगळं तिथलं साफ वगैरे करून घेऊया आणि मग ते लॉन वगैरे थोडंसं कट करून घेऊया.
मला एक बालडी आणून दे, कारण ही आहे ना, ही आपण ग्रास इथे ठेवलं का नाही परत ना आणि मग साफ करायला लागणार. त्यासाठी आहे ना ती बालडी घे, ह्यात नाही तर ह्यात थोडीशी वत आणि ही कर बालडी बकेट म्हणजे आहे ना लॉन त्यात काढाय बरं आपल्याला.
काय ठेव इथं कुठं तर.
तुम्ही बघू शकता ही आता किती मोठं ग्रास आलेलं आहे आणि ही बघा, ही मी एवढं इथनं जरा कापलंय आणि ही बघा किती ओव्हर झाले. हे बघा, एवढ्या एवढ्या ह्याच्यात एवढं जास्त निघतंय आणि आधी एवढं काय निघत नव्हतं, कारण आहे ना आता मला जर दिवाळीची वेकेशन होती आणि टाइमच भेटला नाही ह्याला हे काढायला.
आणि इथे बघा पुदिना जो आहे ना त्याचे रूट्स असे किती सर्कल झालेले आहेत, कारण आम्ही आहे ना याच्या इथं आधी कुंडी ठेवलेली आहे ना आणि आता ती काढलेली आहे. आताच लॉनमध्ये मॉर्निंगमध्ये पाणी दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती ऊन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे फूल किती प्रिटी आलेलं आहे आणि
अमेझिंग.
खूप छान दिसतंय. मला आहे ना असले फूल खूप आवडतात जे छोटे असतात, पण इतकी छान त्यांच्याकडे ब्युटी असते ना. आणि हे पूर्ण प्लांट आहे ना, ह्याची जी स्टीम आहे ना त्याला आहे ना थॉर्न्स थॉर्न्स आहेत. तुम्ही बघू शकता किती काटे आहेत, सगळे काटे आहेत याला, म्हणून याला कोणी असं सहज टच नाही करू शकत आणि हे असं काढू पण नाही शकत कारण खूप काटे आहेत. अर्जुन हे बघ इथं खूप जास्त लॉन आलेला आहे. हे
हा ते कट करायचं आहे.
हा करूया ना इथलं पटकन आहे इकडे साईडला आहे ते.
ए आपलं लाजाळूचं झाड कुठं आहे?
मला काय वाटतंय माहितीये का, इथे आहे ना आपण जरा हिट मारायला पाहिजे.
ए झाड जळतील
नाही हे बघ किती इन्सेक्ट आले, जरा इथे हिट मारला ना म्हणजे जातील.
ते गवतामुळे, हे लॉनमुळे ते आणि ह्यात थोडं थोडं गवत पण आहे त्यामुळे येतात.
हम्म हम्म. मी आता पाच मिनिटात हे सगळं लॉन साफ करणार आहोत, सगळं कट करून घेणार आहोत पटकन इथलं सगळं.
आपल्याला आहे ना ते ही मी उगाच आज सकाळी पाणी दिलं गाईज, कारण आहे ना आता उद्या आता ह्याला टाइम पण देऊ शकत नाही, कारण आता आपल्याकडे टाइम पण कमी आहे, कारण उद्या मंडे आहे आणि आज Sunday आहे म्हणून.
जरा झाले जरा मिस्टेक.
आणि गाईस तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला मगाशी जे प्रिटी फ्लावर्स दाखवलेले ना त्याचीच मी एक स्टीम घेऊन आहे ना दुसऱ्यामध्ये लावलेली आणि ती आहे ना खूप छोटी आलेली आहे आणि किती प्रिटी दिसते बघा. याचे जे लिव्जेस वगैरे जे पण काही स्ट्रक्चर आहे ना ते खूप छान आहे. आणि याचे थॉर्न्स हे बघा किती छान आलेलं आहे. आणि हे जे प्लांट आहे ना ते वेगळ्या स्पेसिसचं आहे आणि हे कुठून आणले मला नाही माहित, कारण हे मम्मीने आणले आणि तेही खूप मोठं झालंय गाईस. मी तुम्हाला नंतर दाखवेन ते प्लांट.
ए हे बघ ते तू, ही आधी आपण बघितलं होतं तेव्हा तर बेबी ॲलोवेरा होतं आणि आता बघ.
हो हो किती छोटं होतं, आता थोडस मोठं झालंय हो ना.
हा थोडस मोठं झालं.
वाव,
त्यात लय घाण आहे,
हा हे बघ ॲलोवेरा, तू हा यूज करत जा ॲलोवेरा तुझ्या हेअर साठी.
मला नाही आवडत, तू यूज करता.
हा मी करते पण तू पण करत जा, खूप छान आहे.
हा
आणि तुम्हाला माहिती आहे का आमच्याकडे आहे ना एक नवीन स्पेसिसचं प्लांट आहे. I don't know त्याचं नाव काय आहे, बट आहे ना त्याचे फ्लावर्स असे व्हाईटमध्ये आहेत आणि त्याचा थोड्या काळानंतर त्याचा कलर आहे ना टर्न चेंज होतो, ब्लूमध्ये चेंज होतो. हे बघा ते फ्लावर, ओ का हे त्याचं झाड आहे आणि त्याचं फ्लावर आहे ना हे बघा, हे हे आता व्हाईटमध्ये आहे आणि थोड्या वेळाने आहे ना याचा कलर असा ब्लूमध्ये होतो. हे आता तरी एकच आलेला आहे.
हे आपण हे पण जरा लॉन काढून घेऊया इथलं.
हो हो सगळं साफ करूया. आणि हे झाड बघ ना, आधी नवरात्रीमध्ये किती छान होतं आणि हे आता पूर्ण सुकून गेलं. आ.
तुला कट करूया काय?
नको, हे खूप डेंजर आहे, दिसलं मला.
इथून जर कट करूया म्हणजे का? हो हे जर
त्याचं फ्लावर बघ किती छान आलंय, डेझी सारखा आहे एकदम.
हा ही ॲलोवेरा पण थोडा थोडा कापतो कापतो हात.
नको नको काय ना मला काहीतरी सापडलं तर रक्षाबंधनाच्या राख्या काही बांधलेल्या होत्या ना त्या अर्जुनने बघा कशा इथे बांधून ठेवलेल्या आहेत. आणि हे एकदमच असं दिसलं ना, आम्ही सगळं हे करत होतो, आताच सगळं कटिंग वगैरे चालू होतं डिस्कशन, आणि ह्या एकदमच राख्या दिसल्या. ह्या बघा त्यांनी असं मला नाही माहित,
तुम्ही काय रक्षाबंधनच्या राख्या काय केल्या हे मला कमेंट करून सांगा
आमचा अर्जुन गाईस असंच काहीतरी करत असतो, पण हा कधी वेस्ट वगैरे करत नाही, डिसरिस्पेक्ट करत नाही. आणि मला खूप छान वाटतं की त्यांनी प्लांट्सला बांधून ठेवलं, त्याच्यामुळे समजेल की प्लांट किती मोठं झालंय. मला वाटतं हे खूप टाईट आहे, म्हणजे जेव्हा प्लांट आहे ना छोटं होतं तेव्हा ते लूज असणार आहे आणि आता प्लांटची गिर्ट पण थोडीशी मोठी झालेली आहे म्हणून ते टाईट झालेलं आहे.
मित्रांनो. गाईज आता आपण हे जरा क्लीन केल्यावर आता जरा भेटू, एफ you moment letter नंतर भेटू. तर चला भेटूयात. आता ऑलमोस्ट मित्रांनो लय क्लीन केलंय बघा आता. आता काय करू वाटत नाही झाले. हे बघा हे बघा हे इथलं आम्ही सगळं क्लीन केलंय.
हे जरा काढू का?
आणि हे ए सगळंच कापू नको मम्मी तुला बोलतो.
नाही, हे आता आता छान दिसतंय, आधी थोडंसं कसं होतं.
आणि मित्रांनो, आता ही बघा, ही इथलं आता सगळं ही बघा मगाशी कसं होतं आणि आता बघा. तुम्ही वाटलंच तर मागं घेऊन बघू शकताय की किती घाण होतं, किती म्हणजे किती.
हो,
आणि हे तर बघू शकताय, ही आता जरा बांधून बिंधून कट करून हे केले.
सगळं इथलं काढलेलं आहे.
आणि ही बघा आमचं जास्वंदाचं झाड एकदम कडक आहे. आणि आहे ना आता आपण आहे ना मी तुम्हाला पुढे दाखवतो की पुढच्या रविवारी दाखवतो जमलं तर की आहे ना. आता हे हे आपलं प्लांट आहेत ना आता कट केलेत आणि आता आहे ना जरा म्हणजे गबस की आता जरा आहे ना हे होणार, जरा जळल्यागत होणार आणि परत नाही एकदम एवढं कडक हिरवं दिसणार ना, लय भारी दिसते मित्रांनो.
A few moments later.
आहे ना खूप दिवसांपासून असं वाटत होतं की पाणीपुरी खावावी आणि खायची झाली नाही, कारण मम्मीने खूप लाडू, दिवाळी सगळं होतं ना, दिवाळीचं सगळं काही होतं, त्यामुळे आहे ना पाणीपुरी खायचा असं चान्सच नाही भेटला आणि त्याच्यामुळे इतकं लक्षात पण नाही आलं. पण त्याच्या आधीपासून आणि आताही दिवाळी झाल्यानंतर काही दिवस असं वाटत होतं की पाणीपुरी खावावी, तर आम्ही पाणीपुरी खाऊन खूप दिवस झालं होतं आणि पाणीपुरी खाताना जो जी मज्जा येते ना ती असं एक्सप्रेसच नाही करू शकत, पण आहे ना आतून असं खूप छान वाटतं. तर म्हणून आज आम्ही पाणीपुरी चॅलेंज करणार आहे, पाणीपुरी खाणार आहे, म्हणून असं वाटलं की काहीतरी न्यू करावं याच्यामध्ये आणि म्हणून आम्ही पाणीपुरी चॅलेंज करणार आहे. आणि त्यासाठी आहे ना पाणीपुरी चॅलेंज हा इतका सोपा नाही आहे गायस. तर त्यासाठी माहिती आहे का तुला काय आहे, तर त्यासाठी आहे ना तिखट पाणी दिलं आहे आपल्याला. आणि
तिखट पाणी नाही, ती ती नीट केलेलं पाणी आहे, त्यात जरा गोडवा पण आहे आणि जरा तिखट पण आहे. आणि आता ही पाणीपुरी आपल्याला पाच मिनिट कोण पहिल्यांदा खाते ती विनर.
नाही नाही तसं नाही आहे, हे तिखट पाणी आहे, एकदा टेस्ट कर बघ, हे तिखट आहे, याच्यामध्ये मिरची वगैरे खूप काय काय.
तर आता मित्रांनो मी आता चॅलेंज एक्सप्लेन करणार आहे. आणि हे बघा आता ही पाच पुणे ह्याच पा ह्याच पान पाच पाणीपुरी आहेत आणि ह्याच पाच ही गोलगप्पेच मी आता एक्सप्लेन करणार आहे किती मिनिटात आणि कोण किती जास्त खाते, कोण विनर होणार आहे ते आज आपण बघणार आहे दोस्तो.
हळू बोल हळू बोल, मी एकटी इथं बसलेली आहे, हळू बोल.
हा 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 हा. तर आता मग आता आपण आपल्याला कोण पहिल्यांदा गोलगप्पे हे फिनिश करेल ती विनर राहील. आणि हे तर आहे तिखट पाणी आणि हे शेव आहेत. आणि आता आपल्याला हे सगळं एकदम फिनिश करायचं आहे. ह्याच्या फक्त इंट्रोडक्शन, कॅल्क्युलेशन सगळं सांग.
गाईस तुम्ही बघू शकताय हा किती मस्ती करतोय, जरा मस्ती करायची कमी कर. एक गोलगप्पा आहे ना, हे बघा फोडला एक गोलगप्पा मस्ती करत करत.
पुढं काय तुझा पण पुढं काय तुझा एक तुझा एक पुढं का दोघांना सांगतो म्हणतो पुढं काय
मस्ती करू नकोस आणि खाली ठेव.
आता
चुप रहना भाई, बंद करना तेरा बकवास बंद कर, अभी बहुत हो गया मजाक।
ना ए लय भुका लागले तर राहू दे.
तर गाईस माझे पाच गोलगप्पे आहेत आणि याचे हे आहेत. भूक खूप लागलेली आहे, चला स्टार्ट करूया. आता माझ्याकडे काही हे नाहीये, चला स्टार्ट करूया पटकन. तर गाईस आपण भरत भरत आहे ना सगळं खाणार आहे आणि चॅलेंज नाही करणार आहे.
आ हा हा
हळूहळू कर, हळूहळू कर. आ- आधीच तुझे एक कमी आहे म्हणून तू हारणार आहेस, कारण ऑलरेडी तू चिटिंग केलेला आहेस.
कोण?
मी सगळं आता नीट हे करून मी जिंकणार आहे.
हे बडबडावर रे.
ए हळू खा, हळू खा. आ, असं कोण खाते? हळू खा, हळू खा की.
हळू खा, खायला असते. विनर कोण झालं? गणेश विनर, अंपायर डिसिजन. सगळं घाण केलं. तर मी ह्या प्रकारे दिदू आता हरलेली आहे आणि आता ही चॅलेंज तू हरलेली आहे, पूर्ण खाली गेलेली आहे.
गाईस, हा जिंकलेला आहे तरी माझी पाणीपुरी राहिलेला, तर माझी पाणीपुरीवर यांनीच फिनिश केलेले आहे. हा खूप लवकर पाणीपुरी फिनिश करतोय, तुम्ही बघू शकता. आणि जर पाणीपुरी
गो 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 गो.
खायला खूप फास्ट आहे. जर ही पण खा तूच. काय असेल तर ह्याला असं भावाला चालत जावा आणि भावाच्या कॅलरीज वाढवत जावा, भावाला असं जाड करत जावा.
तर मित्रांनो, झालेला आहे, मी जिंकलेलो आहे, दिदू हरलेली आहे आणि आता सगळं संपलेलं आहे. आमचं जेवण म्हणजे पोट भरलेलं आहे. आणि आता पुढे आता आपण ह्या- ह्याच प्रकारे आता आपण पुढे चॅलेंज घेऊ.
हो गाईस, आमचं पोट भरलेलं आहे, जरा नीट बोल.
त्यासाठी तुम्ही comment, like, subscribe, share लवकर करा.
share करा.
गाईस, तर असा आपला पाणीपुरी चॅलेंज झालेला आहे आणि हे जे पण काही झालेलं आहे ना, ते पण आम्हाला स्वच्छ करायचं आहे. असं कुठं असतंय का बघा. तर बघा हे सगळं.
ही बघता बघते मित्रांनो, कामाचंच बघते, नुसतं कामाचं.
हो गाईस, पाणीपुरी चॅलेंज झालेला आहे.
घरात एवढं म्हणतात कामाचं काम आम्ही करणार, आम्ही म्हणजे घरातलीच काम करतात. व्लॉग मध्ये सांगताना तेवढं सांगायला लागते, असं करते. आणि आता बघा कशी माझ्याकडे असं बघायला, मी राक्षस आहे, मी राक्षस आहे, मी आता तुला खाऊन टाकेन, खाऊन टाकेन, आली बघ, आली बघ, आली बघ, आ, धप्पा.
सांग सांग, मी
अशी करते बघा. ए,
मी कुठलं काम केलं नाही सांग. मी सगळं तर काही करते आणि हे करतोय.
अरे काय काम करत नाहीस तू? तू तर नुसतं इथे नाहीतर काय तर वाचत बसते, स्टडी करत बसते, झालं मोबाईल धप्पा असं करते. ते आता नवीन रील आणलं का, सारखं म्हणजे स्टडीला बसून ना ते आवाज येत धप्पा धप्पा. ते काय मला असं वाटतं की असं धप्पा धप्पा.
गबस आता, गबस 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 आता ऑडियन्स. हा, तर मी काम करते आणि आता हे आपल्याला सगळं हे करायचं असणार आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही मित्रांनो, कुणाचं काय ऐकू नका.
हे नीट करून घ्यायचं आहे गाईस, हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे कोणाकडून तर. आणि <laughs> पाणीपुरी चॅलेंज मी जिंकलाय म्हणल्यावर ते त्याचं फर्ज असतं की आता जी काही घाण झालेली आहे ती क्लीन करायचं.
नाही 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 नाही, कोण हरले त्याला कामं लावायची.
आता पाणीपुरी चॅलेंज संपलेला आणि आहे ना मम्मीनं आणि आणून दिले पुरी अं, खा- खाण्यासाठी.
ही बघा, हिला काय दम बिम काय नुसतं बोलायला लागल्या.
तर बघा आम्ही हा ना पटपट दोन खाऊन बसलेला आहे.
ही बघा किती हावरी आहे, किती हावरी आहे बघा, नुसतं खाते खाद्दाडी. बघा मम्मीने एवढं आपल्यासाठी आणून दिलं.
गाईस, मी स्लो स्लो खात्या, मी स्लो स्लो खात्या, पण थोडंच खात्या, समजलं?
हो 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 याने धप्पा.
तू जास्त खातोयस. दोन पाणीपुरी, दोन पुरी पटकन खाऊन बसलास तू.
होय
तुला काय नकोय का? तू चॅलेंज जिंकलायस ना,
मग मला काहीतरी पाहिजे,
काय पाहिजे?
लय मोठी गोष्ट आहे.
मी नाही घेऊ.
मला iPhone seventeen pro max, laptop, B M W X series seven M eight fifty four thousand.
ची बाईक परत फिफ्टी थाउजंड वन लॅक.
बस.
बस बस.
तर गाईज, अशा पद्धतीने आहे ना आमचा चॅलेंज संपलेला आहे. आणि अं, तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच आहे ना आपल्या भावाला पाणीपुरी <laughs> चारत राहा. धर की
दुसऱ्या चॅलेंज मध्ये जर मी जिंकलो तर मला एक गिफ्ट पाहिजे, आणि नाही दिलंस तर मी तुझ्या कानात एवढ्या जोरात ओरडणार की तुझ्या तू उद्यापासून शाळेत तुझ्या मैत्रिणीबरोबर बोलू शकणार नाही. आ! तुला नुसता
टेस्टमध्ये आपण बघूया तुला टेस्टमध्ये किती मार्क्स पडतात. जर छान पडले तर तुला काहीतरी गिफ्ट देऊया. हा,
होय, आणि मला जर छान पडले तर मला B M W M eight घेऊन द्यायची. आ आ
एक्झाममध्ये छान मार्क्स पाड, सगळं काही तुला देऊया. हा,
तसं नसते. मग मला माझी लय मोठी लिस्ट आहे, माझी लय मोठी लिस्ट आहे.
ninety nine percent ninety nine percent पाड, तुला सगळं काही घेऊन देऊया.
बघ,
जर बोललास तर तारे तर तारे पण घेऊन देईल, पण त्याचं करणार काय तू? घेऊन दिले असते पण त्याचं काय करणार तू?
तेरा उसमें सब जाएगा कालिया, बी एम डब्ल्यू एक लेने के लिए.
गाईस, तर हा खूप बकवास करायला लागलाय आणि अशा पद्धतीने आपला चॅलेंज संपलेला आहे. तर असा आपण एंड करूया आणि पुढच्या चॅलेंजमध्ये नवीन चॅलेंज घेऊन आणि भेटूया आणि एक नवीन चॅलेंज सोबत, आणि त्या चॅलेंजमध्ये मी जिंकणार आहे.
मित्रांनो, हिला नुसते एंडचीच ही असत्या, घाई असत्या. एंड करूया, एंड करूया, असे एंड करूया, तसे एंड करूया, एंड करूया, एंड करूया की एंड करूया.
झालं तुझं?
नाही झालं.
तर गाईस, चला नेक्स्ट व्लॉग मध्ये भेटू. बाय.